अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, दोन डिसेंबरपासनं मार्गशीर्ष म्हणजे अत्यंत पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज तीन डिसेंबर आहे. कालपासून सुरू झालेला मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण महिना धार्मिक कार्य करण्यासाठी, व्रत वैकल्य करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, गोमातेची सेवा करण्यासाठी, पवित्र स्नान करण्यासाठी हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. या महिन्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची तिथी येते. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात जी सर्वश्रेष्ठ, सर्वात प्रभावी तिथी मानली जाते ती म्हणजे दत्त जयंती. ज्या दिवसाची आपण संपूर्ण स्वामी भक्त वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. दत्त जयंती निमित्त प्रत्येक वर्षी स्वामी मठात, स्वामी केंद्रात किंवा घरोघरी एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवसांची पारायण केली जातात. कोण गुरुचरित्र पारायण करतं, कोणी सारामृत वाचतं, कोणी तारक मंत्राची सेवा करतं, कोणी आरती संकल्प करतं. प्रत्येक जण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही दत्त महाराजांची महाराजांची सेवा ही नक्की करत असतं. असं म्हटलं जातं की दत्त जयंती जेव्हा असते त्याच्या एकवीस दिवस अगोदरपासून श्री दत्त महाराज जे आहेत हे दत्त महाराज या पृथ्वी तलावरती आलेले असतात. एकवीस दिवस अगोदरपासून ते या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात आणि जे भक्त त्यांची सेवा करतात, जे <clears throat> भक्त त्यांची आराधना करतात तर त्यावरती ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. बऱ्याच लोकांनी या एकवीस दिवसांपासून असंख्य सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच केली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीच्या अगोदर करावयाची एक सर्वात प्रभावी, अत्यंत महत्त्वाचीच सेवा सांगणार आहे. तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत दररोज, आज, उद्या, परवा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून पंधरा डिसेंबरपर्यंत म्हणजे दत्त जयंतीपर्यंत दररोज नित्यनियमाने तुम्हाला या एका झाडालाही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर तुम्ही या पंधरा डिसेंबरपर्यंत म्हणजे दत्त जयंतीपर्यंत या झाडाला प्रदक्षिणा घातली, या झाडाची आराधना केली आणि जर या झाडाला तुम्ही एक वस्तू अर्पण केली तर जे दैवी तत्व, जे दत्ततत्व या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत आहे हे दत्त हे दत्ततत्व तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि या काहीच दिवसांमध्ये तुमचा भाग्योदय हा निश्चित होईल. आता दोन ते तीन वर्षांपासून मी सलग ही सेवा करत आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला तीच सेवा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सेवा त्याच लोकांना करता करता येणार आहे ज्यांच्या आजूबाजूला, अवतीभोवती, गावात, शेजारी, सिटीत जिथे कुठे राहत आहे तिथे औदुंबराचं झाड असेल.
आता गावात तर एक दोन चार औदुंबराची झाडं नक्कीच असतील. सिटीत लोकं राहतात त्यांनी मंदिरं बघा, लक्ष्मीचं मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल, जिथे पवित्र मंदिर असतात तिथे औदुंबराचं झाड आवर्जून असतं. तुम्ही तिथे जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. औदुंबराचं झाड ज्यावरती दत्त महाराजांचा वास असतो, औदुंबराचं झाड ज्यावरती दैवी शक्तीचा सास असतो, ज्याला कामधेनू वृक्ष असेही म्हटलं जातं. तुम्हाला याच औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले एक चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा किंवा मातीची पणती असेल तर त्यात चार वाती घाला. कणकेचा बनवला असेल तर त्यामध्ये चार वाती घाला. दिव्यात शुद्ध तूप घाला, नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. तेल किंवा तूप दिव्यात घालायचं आहे. चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे. सगळ्यात पहिले औदुंबराच्या झाडाला हा दिवा ओवाळायचा आहे आणि तो दिवा तिथे समोर ठेवायचा आहे. कुठलीही सेवा बघा असेल तर ती आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली सेवा ही पूर्णत्वास जात असते. म्हणून तुम्हाला तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एका ग्लासमध्ये एक छोटा मोठा जो शक्य असेल तो एक ग्लास किंवा तांब्या घेतला तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे. पाणी घालायचं आहे, शुद्ध गंगाजल घालायचं. अर्धा झाकण याच्यामध्ये हळद घालायची, थोडंसं याच्यामध्ये चंदन घालायचं, चंदन पावडर किंवा सुकं जे असेल ते. यामध्ये एक चमचाभर जी साखर असते ही साखर घालायची. यामध्ये थोडीशी हळदी कुंकू अर्पण करायची, अक्षदा घालायच्या आणि त्याच्यानंतर एक तुळशीचं पान घालायचं. या पानात सॉरी या पाण्यात एक तुळशीचं पान घालायचं. हे सगळं मिक्स करायचं आणि अर्घ्य आपण जसं सूर्याला अर्पण करतो तसंच आपल्याला अर्घ्य स्वरूपामध्ये हे जे तीर्थ आहे हे त्या औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. औदुंबराला हे अर्पण करत असताना मनात इच्छा धरायची, कर्जमुक्ती असेल, संकट क्लेश कल जे असेल ते त्याला सांगायचं की हे औदुंबर वृक्षा, हे दत्त महाराजा, माझ्या आयुष्यात असणारी ही अडचण, हा अडथळा दूर कर, माझ्या मनातील ही सर्व माझ्या मनात असणारी ही इच्छा जी आहे ही पूर्ण कर, असं म्हणायचं. हे तीर्थ अर्पण करायचं. त्यानंतर त्या वृक्षाला दोनही हातांनी स्पर्श करायचा. पाणी अर्पण करून झालं की दोनही हातांनी त्या औदुंबराच्या झाडाला, बुडाला वगैरे असं छान स्पर्श करायचा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. हा मंत्र एकवीस वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जेवढे वेळा तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्हाला औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यानंतर याच औदुंबराची थोडीशी माती घ्यायची आहे. औदुंबराच्या आजूबाजूला असणारी जी मुळासोबत असेल माती ती थोडी काढायची आहे, लाल फडक्यात बांधायची आहे आणि या कापडात बांधलेली ही माती घेऊन आपल्या घरी यायचं आहे. आता औदुंबराजवळ जवळून आणलेली ही माती आपल्याला आपल्या देवघरात जिथे आपल्या देवांच्या मूर्त्या वगैरे असतात तिथे एका प्लेटमध्ये ही माती त्या कापडामध्येच ठेवून द्यायची आहे. दत्त जयंती पर्यंत दररोज ही माती जी आहे या मातीची पूजा करायची. पूजा म्हणजे काय, दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, दत्त महाराजांचं स्मरण करायचं. दत्तबावनी जर येत असेल तर ते म्हणा किंवा दत्त महाराजांची कुठलीही स्तोत्र मंत्र येत असेल ते तुम्ही म्हणू शकतात. रोज नित्यनियमाने सकाळी संध्याकाळी किंवा सकाळी किंवा फक्त संध्याकाळी दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि ती जी आरती आहे तिचा धूप दीप जे आहे ते त्या मातीला असं ओवाळून घ्यायचं आहे. ज्या दिवशी दत्त जयंती म्हणजे पंधरा डिसेंबरला जेव्हा दत्त जयंती असेल त्या दिवशी ही माती देवघरातून काढायची आणि जिथून तुम्ही ज्या औदुंबराच्या झाडाखालून ही माती आणलेली आहे त्याच औदुंबराच्या झाडाखाली ही माती टाकून द्यायची. बघा, हा उपाय केल्यानंतर खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या आयुष्यातील कितीही मोठं थकलेलं कर्ज कमी होत जाईल. घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. सुख समृद्धी नांदेल, शत्रुपीडा संपेल. जेव्हा तुम्ही दररोज ही औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन सेवा कराल, रोज चौमुखी दिवा लावाल. दिवा तुम्ही एकच पण लावू शकतात किंवा कणकेचा बनवला असेल तर रोज वेगळा पण तुम्ही दिवा जो आहे तो लावू शकता. रोज जे तीर्थ सांगितलेलं आहे ते घेऊन जायचं, चौमुखी दिवा रोज तिथे लावायचा, औदुंबराच्या झाडाला स्पर्श करून दत्त महाराजांचं स्मरण करायचं, औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आणि घरी यायचं. फक्त माती जी आहे ती पहिल्याच वेळी आणायची आणि पंधरा डिसेंबरला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी तीच माती औदुंबराच्या झाडाखाली टाकून द्यायची. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, खूप प्रभावी उपाय आहे. याने नेहमीच दैवी तत्व, दत्ततत्व तुमच्या घरात जागृत राहील, तुमच्या अवतीभोवती राहील, ज्यामुळे वाईट संकटांचा, वाईट गोष्टींचा तुमच्या आयुष्यातून पूर्णपणे नाश होईल आणि सगळं काही आयुष्यामध्ये चांगलंच होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.